निश्चितच एक जबरदस्त आणि तुल्यबल खेळाडूंची अशी kabaddi स्पर्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असताना खऱ्या अर्थाने चालू परिस्थितीमध्ये निश्चितच या पुन्हा एकदा या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे की काय असं कुठेतरी आपल्याला चित्र दिसत आहे. तर कुठल्याही परिस्थितीमध्ये खंबीर पाहिजे, पुन्हा रावणास मारण्या रघुवीर पाहिजे. पंच मैदान क्रमांक एक वर चला प्लीज, आपल्याला विनंती आहे. तर निश्चित कुठल्याच परिस्थितीमध्ये खंबीर पाहिजे, पुन्हा एकदा रावणास मारण्या रघुवीर पाहिजे. अवरणी जो अचूक क्षणाची वाट पाहतो आणि युद्धात ज्याचा कृष्णासारखा धीर पाहिजे. अहो न्यायात नेहमी सत्याच्या बाजूने आणि रयतेसाठी नेहमी अधीर पाहिजे. गरिबांची मनी स्तुती आणि शत्रूच्या मनी भीती पाहिजे. आता मर्यादेची कृष्ण निधी पाहिजे आणि देवा पुन्हा एकदा आम्हाला शिवछत्रपती पाहिजे. देवा पुन्हा एकदा आम्हाला शिवछत्र पाहिजे, शिवछत्रपती पाहिजे. निश्चितच पुन्हा एकदा शिवछत्रपतींची मागणी आपल्याला देवाकडे करावी लागेल की काय अशी वेळ आपल्याला बघायला मिळते. प्रणित रटाटे रिक्त से माघारी परततोय. अनिकेत रटाटे, परेश मगन यांसारख्या अष्टपैलू खेळाडूंनी परिपूर्ण झालेला हा श्री गणेश चढाईसाठी यावेळेस पुन्हा एकदा प्रणित रिक्त से माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल जर्सी क्रमांक सात खारंबोली संघाचा खेळाडू.
यावेळेस हा तळागर संघाचा खेळाडू सडपातळ बांधा, परंतु जबरदस्त अटॅकिंग आणि अग्रेसिव्ह खेळ त्या खेळाडूचा आपल्याला बघायला मिळतं. प्रत्युत्तरा दाखल सहानगोडी संघाचा एक अनुभवी चढाई बहादर, जर्सी क्रमांक आठ, रिक्त माघारी परत असताना त्याला प्रत्युत्तर जयवंत. जयवंत देखील एक नामवंत आणि जबरदस्त खेळाडू. थर्ड रेड साठी वारंवार या खेळाडूचा वापर केला जातो. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. निश्चितच या अलिबाग मुरुडमधून सहानगुडी हा संघ जबरदस्त अशी कामगिरी करणारा संघ, परंतु रोहा तालुक्यातील देखील एक दादा संघ अर्थातच गावदेव तळागर संघ आपल्याला बघायला मिळतोय. मैदान क्रमांक दोन वरती बघा मित्रांनो, एक अनुभवी चढाई बहादर दोन नंबरच्या जर्सीमध्ये अनेक वर्षाच्या खेळाडूला kabaddi च्या खेळाचा अनुभव आहे असा चढाई बहादर रिक्त माघारी परततोय. जबरदस्त फुटवर्क, त्याच्या पायामधला स्पीड पाहता. प्रथमेश ठाकूर आपण व्यासपीठाकडे या. प्रथमेश ठाकूर आता मात्र थर्ड रेड, जिसका हमें था इंतजार वो घड़ी अब आ गई है. यावेळेस करामत करून दाखवावी लागेल खेळाडूला. पुन्हा एकदा चढाईसाठी जयवंत.
चढाईसाठी यावेळेस अनिकेत राटाडे, वाशी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. एक जबरदस्त असा मोहरा अनिकेतच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. चला मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. मैदान क्रमांक दोन करिता हा दुसरा पुकार असेल. नवतरुण गोफन विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव. आता मात्र चढाईसाठी सौरभ टुनटुणे, ज्या खेळाडूने मुंबई शहर संघाच्या प्रौढ गटाचं प्रतिनिधित्व केलं असा सौरभ आपल्याला बघायला मिळतोय. बघा मित्रांनो, एक जबरदस्त वेगवान खेळाडू सौरभच्या माध्यमातून त्याला प्रत्युत्तर जर्सी क्रमांक आठ ऍडव्हान्स टॅकल. यावेळेस मात्र उच्चल बांगडी आपल्याला बघायला मिळते या खेळाडूची. सुंदर पकड. प्रत्युत्तर पुन्हा एकदा सौरभ, जय हनुमान सहानगुडी संघाचा सौरभ तुडतुडे. या विभागातील एक नामवंत आणि दर्जेदार संघांच्या यादीमध्ये येणारा संघ अर्थातच जय हनुमान सहानगोटी संघ. चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक एक वरती बापूजी देव शिरगाव विरुद्ध देवघर आपण देखील सज्ज राहा. आता मात्र चढाईसाठी एक नवोदित खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. चाराच एक समीकरण असेल, बारा नंबरची जर्सी प्रदान केला. ऍडव्हान्स, व्हेरी ऍडव्हान्स आणि सक्सेसफुल देखील करून दाखवतो. डबल थाय होल्ड त्या ठिकाणी केलं गेलं. पुन्हा एकदा सौरभ तुणतुणे. बघा मित्रांनो, तीन एक समीकरण असेल. सुपर टॅकल ऑन सौरभ साडी. चला मध्यंतर होते, पूर्वार्ध होते. पंचाला विनंती असेल, पंच आपण सामना थांबवा, दोन्ही संघांना लाईन अप करून घ्या. त्या ठिकाणी आपण एक महत्वपूर्ण सन्मान घेतोय मैदान क्रमांक एक वरती. दोन्ही संघांना लाईन अप करून घ्यायचं आहे. आपण महत्वपूर्ण सन्मान घेतोय. आपण सन्मान आपण त्या ठिकाणी पंचांना विनंती, दोन्ही संघांना लाईन अप करून घ्या. आपण त्या ठिकाणी एक महत्वपूर्ण सन्मान घेतोय. दोन्ही संघांना विनंती, आपण लाईन अप व्हायचं आहे. मैदान क्रमांक एक आपण सन्मान घेतोय.
पंच सामना थांबवा. मैदान क्रमांक एक वरचा आपण सन्मान घेतोय. दोन्ही संघांना लाईन अप करून घ्या. त्या ठिकाणी आपण एक महत्वपूर्ण सन्मान घेतोय. मी रामचंद्र सातामकर, आमच्या गावातील ज्येष्ठ कबड्डीपटू यांना विनंती करतो. एका जबरदस्त आणि रांगड्या खेळाडूचा आपण त्या ठिकाणी सन्मान घेतोय, ज्या खेळाडूने मुंबई शहर संघाचं प्रतिनिधित्व केलं आणि खऱ्या अर्थाने मुंबई शहर संघाला अंतिम विजेतेपद, सलग दुसऱ्यांदा अंतिम विजेतेपद मिळवून दिले, असा आपल्या जय हनुमान सानगुडी संघाचा सौरभ तुणतुणे याचा शुभ सन्मान होतोय. सौरभला विनंती असेल मध्ये मैदानाच्या मध्यभागी जायचं आहे. या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय आपल्या रायगडच्या ठाण्या भागाचा, ज्याने खऱ्या अर्थाने मुंबईपर्यंत आपल्या रायगडचं नाव घेऊन पोहोचवलं, अशा सौरभ तुणतुणेचा या ठिकाणी शुभ सन्मान होतोय. धन्यवाद. पंचांना विनंती असेल सामना सुरुवात करा. दुसरा पुकार मैदान क्रमांक एक, बापूजी देव शिरगाव विरुद्ध देवघर, तयारीत राहा. वाह वाह वाह, what a tackle team Talagar. तुमचं तो कौतुक असेल मित्रांनो. सौरभ सारख्या वाघाला आपण जेरबंद करताय. जबरदस्त आहे. पण मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे तळागर संघासाठी. काय सुपर टॅकल झाले त्या ठिकाणी. बघा मित्रांनो, रसिक वर्ग टाळ्या वाजवायला तयार नाहीये. काय बदलला होता आता. वा, जबरदस्त खेळ. निश्चितच हा खेळाडू या रायगडचं भविष्य ठरू शकतो. सानगुडी संघ आपण आपला खेळ या रायगड जिल्ह्याच्या kabaddi पटलावर निश्चितच घेऊन जावं अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
सहानगोटी संघाची देखील एक जबरदस्त आणि भली मोठी अशी kabaddi स्पर्धा असते. दरवर्षी त्या ठिकाणी ते आयोजक असतात आणि निश्चितच एक दर्जेदार आणि खऱ्या अर्थाने एक नामांकित kabaddi स्पर्धा त्या ठिकाणी आपल्याला सहानगोटी यांच्या माध्यमातून आयोजनातून बघायला मिळते. सामना मात्र सम समान गुणांवर. बघा काय कडवी झुंज देतोय तळागर संघ. साडेसाडे पुन्हा एकदा दहा नंबरची जर्सी. साडेसाडे हा एक नवयुवक आपल्याला बघायला मिळेल. चला मित्रांनो, तिसरा व अंतिम पुकार. मैदान क्रमांक दोन, नवतरुण गोफन विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव. आपण मैदानाच्या गेट जवळ या. आपल्यासाठी तिसरा व अंतिम पुकार झालेला आहे. नवतरुण गोफन विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव. सामना संपतोय. विना विलंब मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या. चला आता क्षणाचा विलंब लावू नका आपण. नवतरुण गोफन सिद्धिविनायक नांदगाव.